नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांची खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आता एकतीस मार्चला वार आहे सोमवार आणि स्वामी महाराजांचा प्रकट दिवस आहे. तर मग स्वामी महाराजांचा स्वामी प्रकट दिन कसा साजरा करायचा, कोणत्या सेवा कराव्या, स्वामींना कोणता नैवेद्य आवडतो जो आपण प्रकट दिनाच्या दिवशी स्वामींना ठेवला पाहिजे. स्वामी मग आपण जे आपण काय स्वामींना आवडणाऱ्या सेवा करतो तर आपल्या आयुष्यातील अशक्य हे शक्य करणारे एकमेव म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज. आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये मार्ग सापडत नसतील तर मार्ग दाखवणारे आपले स्वामी महाराज आहेत. अशक्य ही शक्य करणारे स्वामी महाराज आहेत. त्यामुळे मग आपण स्वामींवरती विश्वास ठेवून स्वामींची सेवा करणे सगळ्यात जास्त महत्त्वाचे आहे. आपल्याला एखाद्या गुरुची साथ असली पाहिजे, त्याचप्रमाणे मग आपल्याला आपल्या स्वामींची महाराजांची साथ असली पाहिजे, हे सगळ्यात जास्त महत्त्वाचे आहे. त्यामुळे मग आपल्याला स्वामींचा प्रकट दिन कसा साजरा करायचा आहे त्याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता काय होतं की वर्षभर सेवा करणे बऱ्याच जणांना जमत नाही, त्यामुळे मग स्वामींचा प्रकट दिवस आहे त्या दिवशी तुम्ही मग स्वामींच्या ज्या पण काही सेवा आहेत त्या सेवा केलात आणि स्वामींचा प्रकट दिवस साजरा केलात तर स्वामी महाराजांची कृपा आपल्यावरती राहते आणि स्वामी महाराज आपल्याला त्याचं फळ नक्की देतात. अशक्य ही शक्य करतील स्वामी असे जे वाक्य आहे तर आपल्या आयुष्यामध्ये ज्या पण काही गोष्टी आहेत तर त्या स्वामी महाराज शक्य करून दाखवतील. त्यामुळे आपण स्वामी महाराजांची सेवा करणे सगळ्यात जास्त गरजेचं आहे. तर आता सगळ्यात अगोदर म्हणजे स्वामी महाराजांच्या सेवा करत असताना सगळ्यात कोणत्या सेवा अगोदर करायच्या आहेत आणि कसा प्रकट दिवस साजरा करायचा आहे. तर आता बऱ्याच जणांनी स्वामी महाराजांचे म्हणजेच की श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथामध्ये एक ते एकवीस अध्याय असतात, तर त्या ग्रंथाचे कोणी एकवीस दिवसाचे पारायण चालू केलं असेल किंवा कोणी मग अकरा दिवसाचे किंवा कोणी मग सात दिवसाचे. आता यापैकी ज्यांना कोणत्याच सेवा करणं झालं नसेल म्हणजेच की पारायण करणं शक्य झालं नसेल त्यांनी मग स्वामींच्या प्रकट दिनाच्या दिवशी ज्या पण काही सेवा करू आपण स्वामी महाराजांच्या त्याचं फळ स्वामी महाराज आपल्याला नक्की देतात. त्यामुळे मग आपल्याला आता जरी तुम्ही इतर वेळी मांसाहार करत असाल तरीही चालेल, पण आता स्वामी महाराजांचा प्रकट दिवस आहे त्या दिवशी चुकूनही मांसाहार करू नका. जर तुमच्याकडून एखादी सेवा राहिली असेल तरीही चालेल, पण मांसाहार करू नका, कारण की स्वामी महाराज आपल्याला जे आपण काय आपण सेवा करतो त्याचं फळ देत असतात. म्हणून मग त्यात सगळ्यात पहिली सेवा म्हणजे काय करायचं आहे, आता कसा प्रकट दिवस साजरा करायचा. आता बऱ्याच जणांचं काय होईल की आमच्याकडे स्वामी महाराजांची मूर्ती नाही किंवा फोटो वगैरे नाही, तर तुम्ही मग त्या दिवशी म्हणजेच की स्वामी महाराजांच्या प्रकट दिनाच्या दिवशी तुम्ही मग तुम्हाला जर स्वामींची सेवा करायची असेल, तुमचा स्वामींवरती विश्वास असेल तर मग स्वामी महाराजांची मूर्ती म्हणा किंवा फोटो म्हणा तुम्ही मग त्या दिवशी आणून स्थापना करू शकता स्वामी महाराजांची. आता स्वामी महाराजांना ज्या गोष्टी आवडत आहेत म्हणजेच की हिना अत्तर, परत पिवळा चाफा हे जे आहेत, आता जरी तुम्हाला पिवळा चाफा नाही भेटला तरीही चालेल, त्यामध्ये कोणतेही पिवळ्या रंगाचं फूल तुम्ही स्वामींना अर्पण करू शकता. तर आता सगळ्यात अगोदर काय करायचं आहे, जास्त सोहळे वगैरे करण्याची आवश्यकता नाही, पण आपण ज्या सेवा करतो ते किती मनोभावे करतो हे स्वामी महाराज बघत असतात. की तुम्ही नैवेद्यासाठी तुम्हाला हे नाही भेटलं तरी मग तुम्ही लांबून कुठून तरी जाऊन आणाल, हे स्वामी महाराज बघत नाहीत. पण तुमच्याकडे जेवढं आहे तेवढ्यामध्येच तुम्ही प्रकट दिवस पण साजरा करू शकता. तर आता सगळ्यात अगोदर काय करायचं आहे, आपण दररोज तर देवपूजा करतोच. आता स्वामी महाराजांची मूर्ती असेल तर मग एका तामण घ्यायचं आहे. आता देवपूजा कर करायला घेता आपण ते, तर त्या तामणामध्ये स्वामी महाराजांची मूर्ती ठेवायची आहे आणि पंचामृत बनवायचं आहे. आता जरी तुमच्याकडे पंचामृत नसेल तरी तुम्ही दुधाने पण स्वामी महाराजांना अभिषेक घालू शकता. आणि मग त्यानंतर काय करायचं आहे, स्वामींची मूर्ती छान पुसून घ्यायची आहे. तुमच्याकडे हिना अत्तर असेल तर स्वामींना हिना अत्तर जास्त आवडतं, जरी नसेल तरी हरकत नाही, असेल तुमच्याकडे तर स्वामींना हिना अत्तर लावायचं आहे. आणि मग अष्टगंध लावायचं आहे, म्हणजेच की केशरचा अष्टगंध लावायचा आहे, ते सगळ्यात जास्त स्वामींना आवडतं. मग जरी नसेल तरी जे असेल ते तुम्ही लावलात तरीही चालेल. आणि केशरचा अष्टगंध लावून झाल्यानंतर आता आजच्या दिवशी स्वामींना नवीन वस्त्र आणायचे आहे. जर तुमच्याकडे नसतील किंवा अगोदरचे असतील तर शक्य होत असेल तर तुम्ही नवीन आणायचे आहेत, किंवा जे आहेत ते पण स्वच्छ घातलात तरीही चालेल. आणि मग स्वामींना वस्त्र घालायचे आहे आणि मग एक फूल असेल किंवा फुलांचा हार असेल, जे पण काय असेल तुमच्याकडे तर स्वामी महाराजांना अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे की स्वामी महाराजांची आरती करायची आहे. आता स्वामी महाराजांची आरती करून झाल्यानंतर आता तुम्ही एक चौरंग किंवा पाट घेऊन स्वामी महाराजांची स्थापना करू शकता. आता सजावट करण्यासाठी म्हणा किंवा सोहळे वगैरे करण्यासाठी ज्या पद्धतीने तुम्हाला सजावट करता येईल त्या पद्धतीने तुम्ही सजावट करू शकता. आणि त्यानंतर काय करायचं आहे, स्वामी महाराजांची सगळ्यात महत्त्वाच्या ज्या सेवा आहेत ज्या तुम्हाला वर्षभर जमत नाहीत किंवा ह्या सात दिवसात किंवा अकरा दिवसात तुम्हाला करणं शक्य झालं नसेल तर ह्या सगळ्यात महत्त्वाच्या सेवा आहेत. तर ही सेवा अजिबात चुकवायची नाही. तर ती म्हणजे स्वामींचा जो श्री स्वामी चरित्र सारामृत हा जो ग्रंथ आहे तर त्यामध्ये एक ते एकवीस अध्याय असतात. आता ज्यांना कोणत्याच सेवा चालू झाल्या नसतील, ज्यांनी पारायण चालू केलं असेल त्यांना आजच्या दिवशी जास्त सेवा म्हणजेच की आपल्या ज्या सेवा रेग्युलर चालू आहेत त्या सेवा केल्या तरीही चालेल. आणि मग ज्यांनी कोणत्या सेवा केल्या नाहीत त्यांनी काय करायचे आहे, स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं एक पारायण करायचं आहे. आता एक पारायण जरी करणं शक्य होत नसेल तुम्हाला एका बैठकीत तर तुम्ही सकाळी थोडंसं वाचन आणि संध्याकाळी आणि दुपारी अशा टप्प्याटप्प्यामध्ये दिवसभरातून तुम्ही हे वाचन पूर्ण करायचं आहे. कारण की फक्त बारा ते साडेबारा या वेळेमध्ये मग वाचन वगैरे म्हणा किंवा स्वामींच्या कोणत्याही सेवा करू नका. आता ह्या सेवा मग कोणीही करू शकतं, स्वामी महाराजांचा प्रकट दिवस कोणीही साजरा करू शकतं, कोणतीही ताई दादा. फक्त महिलांना मासिक धर्म असेल तर सेवा करता येणार नाही, त्यावेळेस तुम्ही लिखित नामजप करू शकता महिलांनी.
आणि घरामध्ये सुतक वगैरे असेल तरी पण तुम्हाला मग स्वामींची सेवा वगैरे करता येणार नाही किंवा प्रकट दिवस साजरा करता येणार नाही. त्यावेळेस तुम्ही फक्त वहीमध्ये श्री स्वामी समर्थ अशा पद्धतीने लिखित नामजप करू शकता, सुतक वगैरे असेल तरीही. आणि नंतर दुसरी सेवा म्हणजे स्वामी महाराजांची तारक मंत्र. आता हा तारक मंत्र आपल्याला अकरा वेळा म्हणायचा आहे. त्यावेळेस काय करायचं आहे, एक ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे, ग्लासावरती हात ठेवायचा आहे आणि तारक मंत्र म्हणायचं आहे. आता ह्या सेवा करत असताना देवघरात म्हणजेच जिथे आपण पूजा मांडली आहे तिथे दिवाबत्ती करायची आहे, धूपदीप लावायचा आहे आणि मग तारक मंत्र अकरा वेळा म्हणायचा आहे. आणि जे अकरा वेळा तारक मंत्र म्हटलं आहे त्यानंतर जे पाणी आहे तर ते पाणी घरामध्ये सगळीकडे शिंपडायचं आहे किंवा तुम्ही घरातील सगळ्या व्यक्तीने ते पाणी प्यायला घेतलात तरीही चालेल. यामुळे काय होतं की घरातील व्यक्तींचा आजार पण बरं होतं, घरातील नकारात्मकता दूर होते. आणि मग ही झाली दुसरी सेवा. आता तिसरी सेवा म्हणजे श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अकरा माळी जप करायचा आहे. आता जरी तुमच्याकडे जपमाळ नसेल तरीही मग तुम्ही मोबाईलवरती लावून पण तुम्ही श्रवण केलात किंवा जप केलात तरीही चालेल. जपमाळ असेल तर हरकत नाही, जपमाळ असेल तर तुम्ही जपमाळ घेऊनच नामस्मरण करायचं आहे. आता घरातील एखादी व्यक्ती जरी स्वामी महाराजांची सेवा करत असेल तर ह्या सेवा करणा करण्याचं फळ घरातील सगळ्या व्यक्तींना त्याचा लाभ होतो. त्यामुळे घरातील एक तरी व्यक्ती असेल तर त्यांनी ह्या ह्या ज्या सेवा आहेत स्वामी महाराजांच्या अशा सेवा करायच्या आहेत. आणि त्यानंतर स्वामींना महत्त्वाचं म्हणजेच की नैवेद्य कोणता ठेवायचा आहे. आता तुम्ही घरामध्ये चपाती भाजी जी बनवत असाल ती ठेवू शकता, पण स्वामींना जी सगळ्यात जास्त आवडणारी भाजी म्हणजे घेवडा आहे. तर ही घेवड्याची जी भाजी आहे तर ती तुम्हाला कुठेही उपलब्ध होईल बाजारामध्ये, थोडीशी जरी भेटली तरीही तुम्ही स्वामी महाराजांना ती भाजी सगळ्यात जास्त आवडते. त्यामुळे आजच्या दिवशी स्वामी महाराजांना तुम्ही ही भाजी म्हणजेच की हा नैवेद्य स्वामी महाराजांना अर्पण करू शकता. आता कोणी पुरणपोळी बनव बनवू शकता किंवा खीर पुरी जे पण स तुम्हाला जमेल गोडाधोडाचा पदार्थ ते तुम्ही बनवू शकता. जर तुम्हाला काही शक्य झालं नसेल तर तुम्ही शेवटी बेसनचे लाडू पण स्वामी महाराजांना खूप आवडतात, त्यामुळे बेसनचा लाडू पण स्वामी महाराजांना नैवेद्य म्हणून तुम्ही अर्पण करू शकता. आणि मग त्यानंतर काय करायचं आहे, जवळपास जर मंदिर वगैरे असेल तर मंदिरामध्ये पिवळी मिठाई म्हणा किंवा केळी वगैरे अर्पण करायची आहे आजच्या दिवशी. कारण की दान केल्या केल्यामुळं काय होतं की आपल्या घरामध्ये भरभराट होती, घरामध्ये कोणत्या गोष्टीची कमतरता भासत नाही, त्यामुळे दान करण्याला सगळ्यात जास्त महत्त्व दिले जाते. तर मग ह्या ज्या सगळ्या अशा पद्धतीने स्वामी महाराजांचा प्रकट दिवस साजरा करायचा आहे, जशा तुम्हाला एकदम साध्या पद्धतीने पण आपण फक्त मनोभावे स्वामी महाराजांचा प्रकट दिवस साजरा करणे तेवढे जास्त महत्त्वाचे आहे. तर मग आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.